मिळाले. अरे ताई, तरी 300 रुपये खूप मिळाले. हे बघा, हे मी आणलं नाही, याला 6 रुपये मिळाले. तर 200 रुपये म्हणजे तुम्ही श्रीमंत झाले. हा, तुम्ही लाडका भाऊ दिसताय सरकारचे. ठीक आहे, थट्टा चालली का रे? हा, चेष्टा चालले. तुम्ही निवडणुका आल्यानंतर आता मी तुमच्यासोबत फिरतोय. काल परवाकडे मुख्यमंत्री आले, पण जो मुख्यमंत्री स्वतःचं राज्य, राज्यातला संकट, शेतकरी संकटात असताना, घरातला शेतकरी संकटात असताना दुनियादारी करतो, बिहारमध्ये जातो प्रचाराला, बिहारमध्ये प्रचाराला जातात, पण शेतकऱ्याला दिलेले पॅकेज भेटते की नाही बघायला का नाही बांधावर? म्हणून मी जे मागाशी म्हटलं, कारण मी आता जे काय फिरतोय प्रतिक्रिया एकच, या निमित्ताने का होईना उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. अरे पण माझं घर जर का आक्रोश करते, माझा शेतकरी राजा इकडे संकटात सापडलाय, मग मी मुख्यमंत्र्यासारखी दुनियादारी करू? अरे घर बघ ना पहिले, घर सांभाळ पहिले. एक तरी मंत्री तुमच्याकडे आले? हे काम खरं मंत्र्यांचं आहे, हे काम खरं मुख्यमंत्र्यांचं आहे, कृषी मंत्र्यांचं आहे, अर्थमंत्र्यांचं आहे. पण हे सगळे निरर्थक मंत्री आहेत, हे कोणी तुमच्या काही कामाचे नाही आहेत. आम्ही सगळे लबाडे, सगळे दगाबाज आहेत. जे काय आहे हे सगळं लोकांसमोर मी मांडण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला जर काही मिळालं असेल आणि तुम्ही जर का खरंच खुश आणि आनंदी असाल तर तुम्ही सांगा, तुमची आम्हाला काही गरज नाही, आम्ही खुश आहोत, लढायची आवश्यकता नाही, मी जातो घरी परत. पण बहिणीला सुद्धा तेच सांगतोय, लाडकी बहीण लाडकी बहीण करून आणि निवडणुकीच्या तोंडावरती 1500 रुपये टाकले तुमच्या अकाउंटमध्ये. बघितले काय, चेक केलं कोणी नाही? 1500 रुपये का मतं पाहिजे होती. बिहारमध्ये पंतप्रधान जातात, या गेल्या 2-3 महिन्यामध्ये 2 वेळा मला वाटतं पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले. मेट्रोचे उद्घाटन केली, चहाच्या टपरीचं उद्घाटन केलं, पानाच्या दुकानाचं उद्घाटन केलं, हा असंच केलं, कुठे सलूनचं उद्घाटन केलं. पंतप्रधान येतात स्वतः, पण शेतकऱ्याबद्दल कधी एक अवाक्षराने विचारणा केली? मुख्यमंत्र्यांनी कधी बोलून विचारलं की कैसा है तो आपके महाराष्ट्र में क्या स्थिति है, जो किसान है उनकी स्थिति कैसी है, कुछ जरूरत है? पण बिहारमध्ये निवडणुका म्हटल्यानंतर तिथे कोणी न मागता, कोणती समिती न नेमता, कोणताही अभ्यास न करता तिथे जवळपास 75 लाख महिलांच्या खात्यामध्ये 10-10 हजार रुपये टाकले पंतप्रधानांनी. 10,000 रुपये. मग तुम्ही मला पंतप्रधानांना विचारायचंय, विषय इथला असला नसला तरी देशाचा आहे, की मोदीजी तुम्ही बिहारचे पंतप्रधान आहात का हिंदुस्थानचे पंतप्रधान आहात? आणि हिंदुस्थानचे पंतप्रधान असाल तर मग काश्मीर ते कन्याकुमारी प्रत्येक माझ्या माता भगिनीच्या खात्यामध्ये तुमच्या पंतप्रधान जे PM care फंडातले जे पैसे साठवले त्यातले 10-10 हजार रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये टाका.
पण दुसरा एक माझा प्रश्न आहे, जसं कर्ज माफ करू बोलले होते तसंच लाडक्या बहिणींना ते बोलले होते की आम्ही 1500 नाही आम्ही 2100 रुपये घेऊ. आता माझ्या बहिणींना मला 2100 रुपये पाहिजे. 2100 रुपये हे दर महिन्याला मिळालेच पाहिजे. बहिणीनं तुम्ही आता त्यांना जाब विचारा. आणि हे काय तुम्हाला भीक नाही देत आहेत, मतांसाठी देत आहेत. आज 1500 रुपये घेऊन तुमच्या घराघरामध्ये भांडणं लावत आहेत. जे ओमदारांनी सांगितले की कुटुंबातल्या 2 महिलांना आता फक्त त्या पात्र ठरतील आणि त्या पात्र कोणत्या ठरवायच्या ती जबाबदारी कुटुंब प्रमुखावर, म्हणजे आज कोणाच लावणार कुटुंब प्रमुख आणि कुटुंबामध्ये, हे आपल्या नावाने राहील. हे सगळं तोडा फोडा आणि राज्य करा असं हे पूर्ण सत्यानाश करणारं सरकार आहे. आम्ही तर काय सोडणार नाही त्यांना. ते जोपर्यंत कर्जमाफी करत नाही, ते जोपर्यंत 50,000 रुपये हेक्टरी देत नाही, दुभती जनावरं वाहून गेलेत, कोंबड्या गेलेत, रस्ते गेलेत, जमीन गेलेत, सगळंच गेलेलं आहे. हे जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत, राहणार आणि यापुढे सुद्धा राहणार. पण मी एक तुम्हाला जे सांगितले ते तुम्हाला जर करणार असाल तर सरकारला आपण वटणीवर आणू, नाहीतर या सभा अशा बैठका होतील, सभा होतील, मोर्चे होतील, आम्ही विधिमंडळ सुद्धा दणाणून सोडू. पण आता ज्या काही निवडणुका येतील, कोणत्याही येऊ दे, तुम्हाला गावामध्ये एक निर्णय घ्यावा लागेल. एक तर तुम्हाला शेतकरी म्हणून एकवटावं लागेल. तेव्हा सगळे पक्ष, जात पात, धर्म बाजूला ठेवा आणि शेतकरी म्हणून एकत्र या आणि गावागावातून निर्णय घ्या. जसं ते तुम्हाला म्हणाले होते की निवडणुकीनंतर कर्जमाफी देऊ, आता म्हणतात योग्य वेळी करू. त्यांना सांगा जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही. मत मागायला आला ठीक आहे, आम्ही तुम्हाला योग्य वेळेला मत देऊ, तुम्ही ज्या तारखेला सांगता त्या तारखेला देणार नाही. पहिला आमची कर्जमुक्ती करा, पीक विम्याचे पैसे द्या, हेक्टरी 50,000 रुपये द्या, वाहून गेलेल्या जमिनीसाठी माती द्या, दूध दुभती जनावरं द्या, सगळे जे काय आहे पहिला आमच्या जे पीक हाताशी लागले त्याला हमीभाव द्या आणि मग आम्ही तुम्हाला मत देऊ. पण जोपर्यंत तुम्ही हे करत नाही तोपर्यंत आमच्या गावात मतं मागण्यासाठी पाऊल ठेवायचं नाही. तर आणि तर तुमची कर्जमाफी होईल, नाही तर होणार नाही. आहे एवढी हिंमत तुमच्यात आहे का? नाही हिंमत आहे की नाही? अजून काय उत्तर नाही येते. नाही ते गावबंदी करा, काय करा, पण मतबंदी करा, मतबंदी करा पहिली. आणि हिंमत असेल तर जरा हात वर करून सांगा की आमची तयारी आहे. आता मी तुम्हाला रडत ठेवायला नाही आलेलो आहे. मी.